नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. अलीकडेच भरलेल्या खाऱ्या वांग्याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केली होती, तर खूप छान प्रतिसाद तुम्ही या भरलेल्या खाऱ्या वांग्याला दिला आणि खूप साऱ्या कमेंट सुद्धा मला आल्या होत्या. म्हणजेच युट्यूबला सुद्धा खूप साऱ्या कमेंट आल्या, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती सुद्धा खूप साऱ्या कमेंट आल्या की तुम्ही म्हणजेच खारं वांग बनवण्यासाठी कोणता वेगळा सिक्रेट मसाला वापरलाय का, किंवा मग भरलेलं चमचमीत वांग तुम्ही कसं बनवता, किंवा त्या वांग्यासाठी तुम्ही कोणता मसाला वापरता. मसाल्याबाबतीत सुद्धा मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या आणि भरलेलं तिखट चमचमीत वांग्याची रेसिपी अपलोड करा म्हणून मला कमेंट आली होती. तर याच सगळ्या कमेंटला दाद देऊन म्हणलं आज तुमच्यासाठी ना खास ही भरलेल्या चमचमीत तिखट वांग्याची सुद्धा रेसिपी घेऊन यावी, म्हणूनच हे मस्त भरलेलं चमचमीत तिखट वांग्याची रेसिपी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. आणि हो, या भरलेल्या मस्त चमचमीत तिखट वांग्यासाठी ना मी फक्त एकच मसाला वापरलेला आहे, तो म्हणजे कांदा लसूण मसाला. आणि हा कांदा लसूण मसाला मी घरी बनवलेला आहे आणि या मसाल्याची रेसिपी सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन रेसिपीज पाहायला मिळणार आहेत, दोन मसाल्यांच्या रेसिपीज पाहायला मिळणार आहेत. तर नक्की ही रेसिपी सुद्धा पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे भरलेलं चमचमीत असं तिखट वांग आहे ना खूप छान बनतं, खूपच मस्त अप्रतिम चव येते वांग्याला. आणि आपण आहे ना दोन घास तरी जास्तच जेवतो, जरी उन्हाळा असेल ना तरी सुद्धा जेवण जात नाही, तरी सुद्धा आहे ना ह्या भाजीबरोबर ह्या वांग्याबरोबर दोन घास तरी आपण नक्कीच जास्त जेवतो. तर नक्की ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती फॉलो जरूर करा. चला तर मग या भरलेलं मस्त चमचमीत वांग बनवायला सुरुवात करूया. मस्त चमचमीत भरलेलं तिखट वांग बनवण्यासाठी मी इथे वांगे घेतलेले आहेत. तर पावशेर वांगे घेतलेत आणि खूपच मस्त ताजे वांगे आहेत, कोवळे आहेत, कोवळे बघून वांगे घ्यायचे भरून करण्यासाठी. आणि इथे अर्धी वाटी खोबरं, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, एक मूठभर कोथिंबीर घेतली आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 1 गड्डी लसणाची घ्यायची आहे आपल्याला, सोलून लसूण घेतलेला आहे. आणि आता हे कच्चंच वाटण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे, पाणी न घालता. पाणी न घालताच आपल्याला वाटण छान वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे वाटण छान वाटून घेतलेलं आहे, पाणी न घालता वाटलेलं आहे. आता वाटण आपलं तयार आहे. वाटण तयार झाल्याच्या नंतरच आपल्याला वांगे चिरायला घ्यायचे. आता वांगेचं आपण पहिल्यांदा हे काटे काढून घेऊया, म्हणजे हे काटे आपल्याला खाताना किंवा म्हणजे भाजी करताना चिरताना टोचणार नाहीत. तर तुम्ही बघू शकताय काटे काढलेत आणि वांग्याचं थोडंसं देठ काढून घेतलेलं आहे. जास्त देठ काढायचं नाही आहे, नाहीतर मग वांग्यांना चव लागत नाही. तर असे उभ्या चीर द्यायचे आहेत वांग्यांना 2 आणि या वांग्यांचे असे 4 भाग करायचे, म्हणजेच आपल्याला वांग्यामध्ये मसाला छान भरता येईल, व्यवस्थित असा भरता येईल. तर वांगे चिरून घेतले, पाण्यात ठेवले, पाण्यात ठेवल्यामुळे काळे पडत नाहीत वांगे. आणि शेंगदाण्याचा कूट घेतला इथे मी 1 वाटी आणि या शेंगदाण्याच्या कुटामध्ये इथे आपल्याला हे वाटण घालायचं आहे. शेंगदाण्याचा म्हणजेच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे.
तर चवीनुसार मीठ घातले आणि अर्धा चमचा किंवा पाव चमचा आपल्याला हळद घालायची. 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे घरी केलेला आणि पाव चमच्यापेक्षा पण कमी थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि हा धने पावडर. तर धने पावडर घातली तरी चालेल किंवा नाही घातली तरी चालेल, फक्त कांदा लसूण मसाल्यामध्ये हे वांग खूप अप्रतिम चवीचं असं बनवून तयार होतं, खूप छान बनतं. तर धने पावडर माझ्याकडे होती मसाल्याच्या डब्यामध्ये म्हणून मी घातली. तर आता आपण यामध्ये तेल घातलेलं आहे अर्धी पळी आणि याला छान मिक्स करून घेतले. आणि आता हा मसाला आपला तयार झालाय. वांग्यांमध्ये आपण अशा पद्धतीने भरून घेऊया. तर भरपूर असा मसाला भरायचा आहे वांग्यामध्ये आणि असं वांग हे दाबून घ्यायचे, प्रेस करायचं आहे असं वांग्याला, म्हणजे हा मसाला तेलामध्ये सुटणार नाही. वांगे आपण जेव्हा तेलात परतत असतो तेव्हा सुटत नाही. तर असाच याच पद्धतीने आपण सगळे वांगे भरून घेऊया आणि असे दाबून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकताय सगळे वांगे असेच भरून घेतलेले आहेत. एवढा मसाला आपला शिल्लक राहिलाय आणि आता मस्त याला फोडणी देऊया. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि अजून थोडंसं तेल घालूया, म्हणजे आपल्याला 2 ते 2.5 पळी तेल वांग्यासाठी लागणार आहे. भरलेलं वांग करायचं म्हटलं तर तेल थोडंसं सरळ हातानेच टाकायचं. आणि अर्धा चमचा मोहरी घातली आहे, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर ना मोहरी आणि जिरं घातले. मोहरी जिरं छान तडतडलं की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याच्या 2 काड्या उपसून घालायच्या आणि हे एक एक वांगे आपल्याला सोडायचे आहेत यामध्ये. तर आपण हे वांगे तेलामध्ये डायरेक्ट असे सोडून छान परतून घेणार आहोत. तर मीडियम फ्लेमवरती आपण हे वांगे छान परतून घेतले की गॅसची फ्लेम कमी करायची, याला झाकण ठेवायचे आणि वाफ काढून घ्यायची मस्त 4 ते 5 मिनिटासाठी. आणि मध्ये मध्ये एक दोन वेळा चेक करायचे. 5 मिनिटासाठी लो फ्लेमवरती वाफ काढली की याला झाकण उघडून आपण हा मसाला घालणार आहोत. तर हा शिल्लक राहिलेला सगळा मसाला यामध्ये घातलाय आणि पुन्हा छान आपण मिक्स करून घेणार आहोत. हा मसाला घातला की पुन्हा आपण याला छान परतून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचंय. किटलीमध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं, तुम्ही पातेल्यात वगैरे ठेवू शकता गरम पाणी करायला. आणि गरम पाणी वांग्यांसाठी घालायचे आणि पाण्याच्या अंदाजानुसार आपल्याला इथे पुन्हा चवीनुसार थोडंसं मीठ घालायचे आणि झाकण ठेवून वांगी मस्त 7 ते 8 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे. तर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती शिजवलेले आहेत वांगे मी 7 ते 8 मिनिटासाठी. आणि तुम्ही बघू शकताय आता झाकण न ठेवता मी इथे हे वांगे एक 5 मिनिटं फक्त हे शिजवून घेतलेले आहेत लो फ्लेमवरती. आणि हे मस्त भरलेलं चमचमीत असं तिखट वांग बनवून तयार झाले. खूपच भन्नाट अशी चव या वांग्याला येते, खूप छान हे वांग बनतं. तर इथे आपलं खूपच मस्त अप्रतिम आणि खूपच मस्त भन्नाट अशा चवीचं भरलेलं तिखट वांग बनवून तयार झालं. तर हे भरलेलं तिखट वांग आहे ना, ते आपण घरच्याच उपलब्ध साहित्यांमध्ये बनवलेलं आहे आणि फक्त एक मसाला आपण या भरलेल्या तिखट वांग्यासाठी वापरलेला आहे, तो म्हणजे कांदा लसूण मसाला.
तर हा कांदा लसूण मसाला मी घरीच बनवलेला आहे आणि याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे. तर या म्हणजे एकाच रेसिपीमध्ये एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन मसाल्यांच्या रेसिपीज पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही ह्या कांदा लसूण मसाल्याची रेसिपी नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर भरलेलं खारं वांग सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे, तर नक्की तुम्ही सुद्धा ही सुद्धा रेसिपी पहा आणि याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो केले नसेल तर फॉलो जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.